श्रावण महिन्याला सुरुवात झाली की पहिला सण हा नागपंचमीचा. नागपंचमीला बऱ्याच ठिकाणी तवा चुलीवरती किंवा गॅसवरती ठेवू नये असे म्हणतात. त्यामुळे महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागांमध्ये पुरणपोळीऐवजी वेगवेगळे गोड पदार्थ केले जातात. नागपंचमी स्पेशलमध्ये आज आपण मस्त मऊ लुसलुशीत असे पुरणाचे दिंडे कसे करायचे ते बघणार आहोत. खूप साधी सोपी रेसिपी आहे, खूप भरकन तयार होते. तर चला झटपट रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. अचूक प्रमाण दिलेलं आहे, भरपूर अशा टिप्स दिलेल्या आहेत. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यात आधी पुरण करण्यासाठी साहित्य काय काय घेतलंय ते बघूया. त्यामध्ये तेल, हळद, जायफळ पावडर, सुंठ पावडर, वेलदोडे पावडर, हरभरा डाळ 2 तास मी भिजवून घेतलेली आहे आणि बारीक चिरून घेतलेला गूळ. सगळ्यात आधी डाळ शिजवण्यासाठी इथे मी छोटं कुकर घेतलं, त्यामध्ये भिजवून घेतलेली डाळ पाणी सकट घालून घेतली. त्यामध्ये आता मी 1.5 पेला इतकं पाणी वरनं घालून घेतेय. साधारण डाळीच्या वर 1 इंच पाणी घालून घ्यायचं. त्यामध्ये आता मी 1 चमचा तेल घालून घेतलं आणि पुरणाला छान रंग येण्यासाठी अगदी 2 चिमूट हळद घालून घेतली. सगळं छान मिक्स करायचं. झाकण लावून कुकरच्या आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. डाळ शिजतीये तोपर्यंत चला कणिक मळायला घेऊ. कणिक मळण्यासाठी साहित्य गव्हाचं पीठ, हळद, मीठ आणि तेल. कणिक मळण्यासाठी इथं मी काठाचं ताट घेतलंय, त्यामध्ये गव्हाचं पीठ घालून घ्यायचं. कलर छान येण्यासाठी 2 चिमूट हळद घालून घेतली आणि चवीपुरतं मीठ घालायचं. सगळं छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे हाताने सुरुवातीला. आता पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालत अंदाज घेत आपल्याला छान अशी मस्त चपातीला करतो त्यापेक्षा थोडीशी हलकी सैल अशी कणिक मळून घ्यायची आहे. चपातीपेक्षा हलकी सैल यासाठी मळायची की ज्या वेळेला आपण पुरणाचे दिंडे उकडण्यासाठी ठेवू, वाफवून घेऊ, त्यावेळेला ते छान फुलल्या जातील आणि मस्त मऊ लुसलुशीत बनून तयार होतील. कणिक छान मळून झाली आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घालून घेतलं आणि व्यवस्थित आपल्याला कणिक तिंबून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता हळदीने कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. आता भिजण्यासाठी अशीच झाकून आपण कणिक बाजूला ठेवू. डाळीचा कुकरही आपला थंड झालेला आहे. झाकण उघडून बघूयात. अगदी मस्त कलर आलेला आहे डाळीला आणि तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित आपली डाळ शिजल्या गेली आहे. आता डाळीमधनं पाणी काढण्यासाठी इथे मी एक कटोरं घेतलं, त्यावरती पुरणाची चाळण ठेवून घेतली आणि त्यामध्ये जी शिजलेली डाळ आहे ती घालून घ्यायची, म्हणजे पाणी बाजूला होतं आणि डाळवरती सेपरेट होईल. जे खाली शिल्लक राहिलेलं पाणी आहे त्याची कटाची आमटी बनवल्या जाते, त्याची रेसिपी मी आधीच पोस्ट केलेली आहे, ती नक्की चेक करा. आता ज्या कुकरमध्ये मी डाळ शिजवून घेतली तेच कुकर मी इथे डाळीला चटका देण्यासाठी वापरणार आहे. गूळ घालायचा, गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि व्यवस्थित आपल्याला पुरण परतवून घ्यायचं आहे. पुरण व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचं आहे. सुरुवातीला डाळीमध्ये गुळाचं पाणी होईल, डाळ पातळ होईल आणि जसजसं आपण त्याला परतत जाऊ तसतसं मिश्रण आपलं घट्टसर होत जाईल. आता पुरण तयार झालं ते ओळखण्यासाठी इथं असा पुरणामध्ये चमचा असा उभा करून पाहायचा तर तो खाली पडलाय, याचा अर्थ पुरण अजून तयार नाही. थोडं 5 मिनटं अजून परतल्यानंतर मिश्रण दाटसर झालंय आणि बघा चमचासुद्धा व्यवस्थितमध्ये उभा राहतोय, याचा अर्थ आपलं पुरण आता तयार होतंय. साधारण अजून पुढचे 2 मिनटं मी पुरण व्यवस्थित परतवून घेणार आहे. त्यामध्ये आता सुंठपूड, जायफळ पूड आणि वेलदोडीची पूड घालून घेणार आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करायचं. दाटसरपणा आपल्या पुरणाला आलेला आहे, व्यवस्थित परतलं गेलंय. पुरण झालंय का ते चेक करण्यासाठी चमचा परत एकदा उभा करूयात. अजिबात तो पडत नाही, याचा अर्थ अगदी व्यवस्थित पुरण आपलं तयार झालंय. गॅसची फ्लेम बंद करू. गरमागरम पुरण लगेच आपण बारीक करण्यासाठी घेऊ. इथे मी एक कटोरं घेतलं, त्यावरती पुरणाची चाळण ठेवली आणि जे गरम पुरण आहे ते लगेच आपल्याला थोडं थोडं करून मॅशरच्या मदतीने चाळणीतनं काढून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर मॅशर नसेल तर तुम्ही पेल्याचा किंवा तांब्याचा वापर केला तरीही चालेल. गरम गरम पुरण अगदी व्यवस्थित बारीक होतं आणि खूप झटपट बनून तयार होतं. पुरण तर तयार झालंय, आता पीठही आपलं छान भिजल्या गेलंय. लगेच दिंडे कसं करायचं ते बघूया. त्यासाठी इथे मी पोळपाटावरती सुरुवातीला तेल लावून घेतलं आणि जे तयार कणिक होती ती व्यवस्थित मळून घेतली. कणकेचे आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करायचे आहेत. आपण पुरीला करतो त्यापेक्षा थोडेसे मोठे किंवा पुरीच्या साईजचे केले तरीही चालेल. असे सगळे गोळे तयार करून घ्यायचे. गोळे तयार झालेले आहेत. आता आपण हलक्या हाताने थोडंसं तेल लावायचं आणि तयार पिठाचा गोळा आपण लाटून घ्यायचा आहे. अगदी पातळ अशी पारी लाटून घ्यायची. ज्या पद्धतीने पुरी लाटतो ना अगदी त्याच पद्धतीने पारी लाटताना चपातीसारखं जर वरनं पीठ लावत राहिलं आणि मग लाटलं तर पिठातलं मॉइश्चर कमी होतं आणि दिंडे हे वातड होतील, मऊ लुसलुशीत होत नाहीत. मधोमध पारीच्या आपल्याला तयार केलेलं पुरण घालून घ्यायचं आहे. त्याला थोडासा चौकोनी आकार देऊन घ्यायचा आहे आणि साईडच्या कडा आतमध्ये फोल्ड करायच्या आहेत. बाजूच्या ज्या कडा आहेत त्या आतमध्ये दुमडून घ्यायच्या.
दिंड्यांना चौकोनी आकार असतो, त्या पद्धतीने इथं छान आपला दिंडा तयार झाला आहे. चाळणीला थोडंसं किंचित तेल लावून घ्यायचं, म्हणजे तो खाली वाफवल्यानंतर चिकटणार नाही. आणि तयार दिंडे आपल्याला चाळणीमध्ये ठेवून घ्यायचे. ह्याच पद्धतीने दुसराही दिंडा मी बनवून तयार करणार आहे. सगळे दिंडे ह्याच पद्धतीने लाटून तयार करायचे. व्यवस्थित पातळ पारी लाटा, म्हणजे खाताना खूप पीठ पीठ लागत नाही आणि पुरणाची चव खूप मस्त येते. अगदी अशी पातळ, जेवढी शक्य होईल तेवढी पातळ पारी लाटायची. पीठ लावायचं नाही, थोडंसं वाटलं तर किंचित तेलाचा हात लावायचा आणि मग तयार उंडा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. मधोमध पुरण ठेवायचं. कडा व्यवस्थित आतल्या बाजूला दुमडून घ्यायच्या आहेत. ह्याच पद्धतीने व्यवस्थित आपल्याला सगळे दिंडे बनवून तयार करायचे आहेत. इथे दिलेल्या प्रमाणात साधारण 7 ते 8 दिंडे बनवून तयार होतात. सगळे दिंडे ह्याच पद्धतीने बनवून घेतले, ते चाळणीमध्ये ठेवलेत. आता ते आपण वाफवून घेऊ. त्यासाठी कढईमध्ये मी आधीच पाणी उकळण्यासाठी ठेवलं होतं. पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता जी आपण चाळणी आहे ती ठेवून घ्यायची, झाकण ठेवायचं आणि मोठ्या गॅसवर 12 ते 15 मिनिटांसाठी दिंडे आपल्याला व्यवस्थित वाफवून घ्यायचेत. 15 मिनिटं इथं झालेली आहेत. आता झाकण उघडून बघूयात. अगदी मस्त असा सोनसळी रंग आपल्या दिंड्यांना आलेला आहे. हात लावून पाहिला तर पीठ अजिबात हाताला चिटकत नाहीये. व्यवस्थित दिंडे वाफवल्या गेलेत. गरमागरम दिंडे, त्यावरती भरपूर असं साजूक तूप, वाह, खायला खूप मस्त लागतात. नक्की करा. दिंडे वाफवताना मी चाळणीला तेल लावून दिंडे त्यामध्ये वाफवून घेतले. तुमच्याकडे जर सुती कापड असेल तर ते चाळणीमध्ये घातलं किंवा केळीचं पान असेल ते घातलं आणि मग दिंडे वाफवले तरीही चालेल. एक दिंडा जवळनं दाखवते. अगदी छान मऊ लुसलुशीत दिंडे बनून तयार झालेत. बघा, पारी खूप छान बारीक आहे आणि आतमध्ये भरपूर असं पुरणाचं सारण. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.